सेंट जॉन शाळांमध्ये आनंद मेला कार्यक्रम उत्साहात संपन्न. सेंट जॉन शाळांमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही ॲन्युअल गॅदरिंग फंक्शनचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. त्यात दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आनंद मेला हा उपक्रम मोठ्या उत्साहात राबवण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन शाळेच्या मुख्याध्यापकांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांनी या आनंद मेळ्यात विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावण्यात आले. पालकांनीही या मेळाव्याला मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, संघभावना व सर्जनशीलता वाढीस लागली. शाळा प्रशासनाने अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळतो असे मत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षकवृंद, विद्यार्थी व पालकांनी विशेष सहकार्य केले. आनंद मेला कार्यक्रमामुळे शाळेच्या परिसरात आनंदी व उत्साही वातावरण निर्माण झाले. CT India न्यूजसाठी सावनेर तालुका प्रतिनिधी अनुप पठाणे.